श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जुलै, वार सोमवार आणि उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते. प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चातुर्मास सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. श्री गणेशांची शाश्वत भक्ती आपल्यासाठी प्रत्येकजण व्रत करत असतं. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले जाते. प्रथमेश गणपती हे सुखकर्ता दुःखहर्ता आहेत, संकटातून मार्ग दाखवणारे आहेत आणि अपार कृपा करणारे बाप्पा आहेत. बाप्पा हे आपल्या भाविकाच्या हाकेला धावून जात असतात. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने अडचणीतून बाहेर पडण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने फक्त 24 तासातच चहूबाजूने पैसा येऊ लागेल. तसेच वर्षानुवर्ष धनधान्य संपत्ती पैसा कमी पडणार नाही. साक्षात गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर असा हा काळ्या तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ्या तिळाचे अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहे आणि हे तीनही उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. उद्या चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुम्हाला सतत संकट अडचणी येत असतील, अडचणीतून कोणताही मार्ग मिळत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष आहे आणि या दोषाचं तुम्हाला त्रास होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, पैसा टिकत नसेल तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे आवर्जून अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक पाण्याचा लोटा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा लोटा घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावरती ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत हा जो आपण पाण्याचा लोटा भरून जल घेतलं होतं ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत आणि म्हणून बाप्पांना शिवशंकरांची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने असं जल चतुर्थीला शिवलिंगावरती अर्पण करतो त्या व्यक्तीवरती श्री गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या जीवनात ज्या काही अडचणी, दुःख चालू आहेत ते त्यांचे निवारण करू शकतात. आणि म्हणूनच हा छोटासा उपाय जो आहे तो आवर्जून तुम्हाला चतुर्थीला करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेल, देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर यावर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे तो म्हणजे संतान प्राप्तीसाठी किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतायत तो त्यांच्या लक्षात राहत नसेल तर या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी एक पाण्याचा लोटा घ्यायचं, त्याच्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं पिण्याचं, त्यात थोडेसे काळे तीळ आणि गूळ हे टाकायचं आणि हे जल चंद्राला अर्पण करायचं आहे. बघा, संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे ते चंद्राच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी जे लोक व्रत करतात ते दिवसभर व्रत करून रात्री चंद्राची पूजा करतात आणि यानंतरच हे व्रत सोडत असतात. इतकं महत्त्व या चंद्राच्या पूजेला दिलं जातं आणि म्हणून जर असं जल आपण चंद्रदेवांना अर्पण केलं तर आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत त्या दूर होतात आणि ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांना संतान सुख प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर या दिवशी तुम्हाला देवघरामध्ये तुमच्या असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन आजारी व्यक्तीच्या हातून बाप्पांना अर्पण करू लावायचे आणि त्यानंतर हे तीळ उचलून त्याचे लाडू बनवायचे आणि ते आजारी व्यक्तीला खाऊ घालायचे आहेत. असं केल्याने कितीही आजारी व्यक्ती असेल तर त्या दुःखातून ती बाहेर येते असं म्हटलं जातं आणि म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा कुटुंबामधील इतर सदस्यांची असो, त्यामध्ये सतत वादावाद होत असेल, घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातून काही ना काही कारणाने निघून जातो, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नाही किंवा मुलं सतत हट्टीपणा करत राहतात, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, तर या दिवशी तुम्हाला श्री गणेशांची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर दुर्वा, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, श्री गणेशासमोर बसायचं आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि ही वाटी जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. जर तुम्ही हे असे काळे तीळ तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये कोपऱ्यात ठेवले तर घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा, अडचणी, दोष जे आहेत ते निघून जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. तसेच या दिवशी श्री गणेशांच्या ओम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप आवर्जून करावा. जो व्यक्ती हा जप अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने करत असतो त्या व्यक्तीच्या जीवनात सौभाग्य प्राप्त होत असतं आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळत असते. तसेच संपत्तीमध्ये देखील वाढ होते आणि म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्या करू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.